मोफत मिळणारे धान्य विकल्यास रेशनकार्ड होणार रद्द, पुरवठा निरीक्षण अधिकारी संतोष बावणे शेगाव यांचा इशारा. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेत मिळणारे मोफत गहू, तांदूळ आदी धान्य अवैधरित्या विकल्याचे आढळल्यास संबंधित लाभार्थ्याचे रेशनकार्ड रद्द करण्यात येणार आहे, असा इशारा पुरवठा निरीक्षण अधिकारी संतोष बावणे यांनी दिला आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्था अंतर्गत अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब योजनेतील रेशन कार्ड धारकांना दरमहा रेशन दुकानाद्वारे मोफत धान्यांचे वितरण करण्यात येते. तथापि पावसाळ्यात अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेता धान्य पुरवठ्यात अडथळा येऊ नये यासाठी शासनाच्या आदेशानुसार जून, जुलै व ऑगस्ट या 3 महिन्याचे धान्य वाटप एकाच जून या महिन्यात करण्यात येत आहे. मात्र मोफत मिळालेले धान्य रेशन कार्ड धारकांकडून अवैधरित्या खरेदी करून साठेबाजी व वाहतूक होत असल्याबाबत तक्रारी शेगाव येथील पुरवठा विभागाकडे प्राप्त होत आहे. शेगाव तालुक्यात धान्याची अवैध साठवणूक करणाऱ्या संबंधित व्यावसायिकांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचा इशाराही पुरवठा निरीक्षण अधिकारी संतोष बावणे यांनी दिला आहे. धान्याची अवैध खरेदी विक्री नियमबाह्य आहे, त्यामुळे मोफत मिळालेल्या धान्याची व्यावसायिकाकडे विक्री करताना आढळून आल्यास संबंधित लाभार्थ्याचे आणि लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार असून रेशन कार्ड रद्द करण्यात येणार असल्याचा इशारा पुरवठा निरीक्षण अधिकाऱ्यांनी दिला. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.